संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitaraman उद्या अर्थसंकल्प सादर करणार आहेत, तर आर्थिक सर्वेक्षण अहवाल आज सादर केला जाणार आहे. या अधिवेशनात विरोधक नीट पेपर फुटीचा मुद्दा, रेल्वे सुरक्षेच्या मुद्द्यावरून सरकारला कोंडीत पकडण्याची शक्यता आहे. एनडीए आघाडी सरकारचा पहिला अर्थसंकल्प आज सादर होणार आहे. त्यामुळे यावर्षी अर्थसंकल्पातून सर्वसामान्यांच्या हाती काय लागतंय, सर्वसामान्यांसाठी काय घोषणा केल्या जात आहेत याकडे लक्ष असेल. तर नीट नेट परीक्षांमधील घोळ यावरून विरोधक आक्रमक होऊ शकतात. कावड यात्रेसंदर्भात जे काही आदेश देण्यात आलेले आहेत नेमप्लेटवरून त्यावरही विरोधक जाब विचारू शकतात. वाढते रेल्वे अपघात, मणिपूरमधला हिंसाचार यावरून सुद्धा विरोधक धारेवर धरू शकतात. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ले या मुद्द्यावरून विरोधक सरकारला घेरू शकतात. बेरोजगारीचा मुद्दा, महागाई आणि अग्निवीर योजना यावरून सुद्धा विरोधक आक्रमकपणे सरकारला जाब विचारू शकतात. आंध्र प्रदेश, बिहारच्या विशेष दर्जाच्या मागणीवरूनही सरकारची कोंडी होण्याची शक्यता आहे.
Zee चोवीस तास.